नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये जे ऊसाचं क्षेत्र आहे, ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावरती आहे. पण शेतकऱ्यांना जे उत्पादन म्हणतो, हे उत्पादन अगदी 40 टन, 50 टन, 60 टनाच्या वर शेतकरी काही जात नाही. जे काही शेतकरी प्रगतशील शेतकरी ते अगदी 90-100 टनापर्यंत सुद्धा उत्पादन काढतायत. तुमचं खताचं व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन कसं आहे, त्याच्यावर जे उत्पादन आहे, उत्पादन शेतकरी मित्रांनो हे निघत असतं. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की बाबा कृषी प्रदर्शन जे कृषीचं भरलेलं आहे माळेगावमध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये, त्याच्यामध्ये AI टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की बाबा AI technology नक्की काय आहे, AI टेक्नॉलॉजीचा वापर केल्यानंतर खर्च उत्पादनामध्ये वाढ होणार आहे का, त्याचा जो खर्च आहे एकरी, हा AI technology बसवणार खर्च आपल्याला किती होणार आहे. डायरेक्ट आपण जे प्रतिनिधी आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार सर. माझं नाव आदित्य मोहिते.
मला सांगा, ही AI technology ऊसासाठी जी यूज केलेली आहे, तर AI technology नक्की काय आहे?
AI technology म्हणजे काय की कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करायचा. मग कृत्रिम बुद्धिमत्ता कशी यूज केली जाते की आपल्याला त्यात आपल्याला तीन हे भेटतात. मग त्यात पहिल्यांदा काय येतं की satellite view, satellite view, automatic weather station आणि सेन्सर्स.
बर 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 बर
मग त्यात आपलं सॅटेलाइट काय करतं की आपले जी पिकाची सॅटेलाइट थ्रू इमेजेस घेतले जातात आणि त्या थ्रू आपल्याला दाखवलं जातं की पिकाची वाढ कशी झालेली आहे आतापर्यंत, की एका ठिकाणी आपली वाढ कमी झालेली आहे, एखाद्या ठिकाणी वाढ आपली जास्त झालेली आहे.
बर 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 बर
त्यानुसार आपल्याला ती माहिती देत राहतं कंटिन्यू. त्यानंतर automatic weather station. Automatic weather station काय करतं की कंटिन्यू आपला जो पुढच्या येणाऱ्या पुढच्या आठवड्यातला जो वेदर डाटा आहे, जे वातावरणाचे अंदाज आहे, तर आपला अंदाज सांगतो त्यानुसार की आपण आपल्या फवारणीचं हे प्रमाण म्हणजे फवारणी कधी केली पाहिजे, काय केलं पाहिजे, पाण्याचं नियोजन आपण करू शकतो.
हं हं बर बर हं हं
हा सेन्सरमध्ये आपण बघायला गेलं तर 10-12 प्रकारचे सेन्सर आपल्याला भेटतात की जमिनीचा आपला pH किती आहे, जमिनीत आपल्या क्षार किती आहे, परत ओलावा किती आहे आपल्या जमिनीत, ह्याच्याबद्दल माहिती भेटते.
बर बर बर
त्यानुसार आपल्याला ते पाण्याचं नियोजन कसं करायचं ते सांगतं की आज पाणी दिलंय, मग पुढचं पाणी कधी दिलं पाहिजे, ह्याच्याबद्दल आपल्याला माहिती भेटते सगळ्या त्यांच्या ऍपमध्ये.
बर बर. मला सांगा, हा जो ऊस पाहतोय आपण, रेग्युलर जे ऊस असतात आपले, उंची कमी वाढलेली असते, ह्या ऊसाला तुम्ही बांधणी थोडक्यात बांधलेला आहे याचा लोखंडा सहाय्याने किंवा लाकडा सहाय्याने. दुसरी गोष्ट, ऊसाची उंची चांगली वाढलेली आहे, तर AI technology वापरून जे ऊसाचं उत्पादन आहे, ह्या उत्पादनामध्ये किती टक्के वाढ अपेक्षित आहे?
अपेक्षित वाढ आहे का नाही, एक 20 ते 25% अपेक्षित वाढ आहे आपल्याला.
बर बर
आता जे आपल्या इकडे आपण जे बघतो की शेतकऱ्यांचं उत्पन्न, आता काय काय शेतकरी असे आहेत की 265 उत्पन्न आहे का नाही की ते एक 100-110 टनापर्यंत पण काढतात.
हं बर बर
मग आणि काय काय शेतकरी असे आहेत की त्यांचं 40-50 टन पण उत्पन्न निघतंय.
बर बर
मग त्यानुसार आपण असं करू शकतो की AIचा आपण वापर केला की जी पिकाला जी गरज आहे, पिकाला पाण्याची गरज आहे, नाही तर खतांची गरज आहे, त्यानुसार आपण ते सगळं त्यांना दिलेलं आहे.
बर
त्यानुसार कसं होतंय की आता आपण इथं बघायला गेलं की आता हा जो ऊस आहे, इथं आपण AIचा वापर केलेला आहे.
बर,
AIच्या वापराचे काय आहे की ह्याची आपल्याला फुटवे जर का आपण इथं फुटवे मोजले तर इथं फुटवे आपले 14 ते 15 फुटवे आलेले आहेत. आणि ते जर आपण पारंपरिक पद्धतीने जे करतोय तिकडे फुटवे किती एक 8 ते 10 फुटांपर्यंत जाते.
बर, बर.
त्या जर का आपण इथं पेरे मोजाय गेलो आपण, जे आपल्या ह्यामधल्या कांड्या आहेत ह्या जर का आपण मोजाय गेलो तर पेरे आपण पारंपरिक पद्धतीने का नाही एक 20 ते 22 पर्यंत पेरे जातात आपले. तर तेच आपण AI मध्ये जी पेरे जातात ते आपले 40 ते 42 पर्यंत पेरे जाऊ शकतात.
बर. महत्वाचा प्रश्न, शेतकऱ्यांना AI टेक्नॉलॉजीचा वापर शेतकरी सुद्धा करू शकतात. आता KVK मध्ये हा जो डेमो प्लॉट आहे हा तुम्ही दाखवलाय खरं, पण शेतकऱ्यांना जे टेक्निक आहे AI technology, शेतकऱ्यांना किती खर्च आहे एकरासाठी बाबा AI टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे, एकरी जो खर्च आहे हा खर्च शेतकऱ्यांना किती बसेल?
आता शेतकऱ्यांना 2.5 एकरासाठी एक मशीन आपण देण्यात येते भाडे तत्वावर. मग ते काय करतात की 2.5 एकरासाठी एक मशीन हे आपल्याला 10,000 रुपये एका वर्षासाठी, म्हणजे आपलं पीक लावलं ते आपलं पीक हार्वेस्ट होतोपर्यंत तोपर्यंत त्याचा खर्च आपला 10,000 रुपये.
बर, बर. बर, बर.
आणि त्यानुसार मग आपली त्यांचं उत्पन्न वाढणं म्हणजे टाइम टू टाइम इरिगेशन वगैरे ते सगळी माहिती आपल्याला त्यांचं जे ॲग्री पायलटचं ॲप आहे त्याच्यावर कंटिन्यू आपल्याला ज्या ज्या भाषेत पाहिजे त्या भाषेत आपण माहिती घेऊ शकतो. मराठी म्हणलं तर मराठी भाषेमध्ये, इंग्लिश म्हणलं तर इंग्लिशमध्ये.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला AI चा वापर करायचा असेल तर प्रतिनिधी सांगतायत की हे जे KVK मधली की बाबा 10,000 रुपये खर्च सांगितलं तुम्ही AI साठी.
हो, दहा हजार रुपये 2.5 एकरासाठी.
2.5 एकरासाठी 10,000 म्हणजे शेतकरी मित्रांनो, रेग्युलर जसं तुम्ही पारंपरिक ऊस शेती करताय त्यामध्ये जे टनेज आहे, टनेज म्हणावं असं येत नाही, पण जर तुम्ही कृत्रिम बुद्धिमत्ता थोडक्यात AI चा जर वापर केला तर त्यामध्ये तुम्हाला जे उत्पादनामध्ये 20 ते 25-30 टक्क्यापर्यंत वाढ अपेक्षित आहे.
2.5 एकरापर्यंत.
मला सांगा, ऊसाची लागवड करून किती दिवस झालेले आहेत?
ह्यो आपला 10 ते सव्वा दहा महिन्याचा ऊस आहे. मागच्या वर्षी 1 मार्चची ही लागण आहे ही ऊसाची.
बर बर आणि ऊसाची व्हरायटी कोणती आहे?
ही 265 आहे.
बर बर. आणि ह्याच्यामध्ये जे खताचं व्यवस्थापन आहे, व्यवस्थापन कसं केलं त्यामध्ये?
आता ह्या खताचं व्यवस्थापन असं केलं होतं की जसं आपल्याला त्या AI ने रिकमेंड केलं, जे कृत्रिम बुद्धिमत्तेने जे आपल्याला रिकमेंड केलेलं आहे की तुमच्या जमिनीत नत्र कमी आहे, तर नत्र जे आपल्याला खतामधून भेटतं तेच खत फक्त सोडलेलं आहे.
बर, बर.
त्यांनी ज्या ह्याची आपल्याला कमतरता सांगितलेली आहे, त्यानुसार त्याचं आपण मॅनेजमेंट सगळं केलेलं आहे इथं.
बर बर. मी अगोदर माती परीक्षण करणं गरजेचं आहे.
हा, पहिल्यांदा जेव्हा आपण ते त्यांचं जे सेटअप येऊन लावतात त्याच्या आधी माती परीक्षण आपलं केलं जातं. त्यानुसार मग सगळा डाटा आपल्या ॲपला सगळा फीड केला जातो. त्यानुसार आपल्या ह्याचं अनालिसिस होऊन आपल्याला कंटिन्यू रिकमेंडेशन येत राहतं आणि कंटिन्यू 30-30 मिनिटाला आपल्या ह्याचं ती जी स्लाइड आहे ती रिफ्रेश होती. पेज रिफ्रेश होताना आपल्याला माहिती भेटत राहते त्याच्याबद्दल.
आधुनिक शेती प्रकल्प आपलं स्वागत
धन्यवाद.
धन्यवाद.
आहे.